व्हायरल मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले सर्वांचे स्वागत. खरं तर आता आपण आहोत पुरंदर तालुक्यातील शिवरी या ठिकाणी. संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडचा मुक्काम संपल्यानंतर जेजुरीकडे मार्गस्थ होत असताना काही वेळ विसावा घेण्यासाठी शिवरी या ठिकाणी अ, थांबत असे. आपल्यासोबत वारकरी आहेत की- जे परभणी या ठिकाणावरून आलेले आहेत.
विठ्ठल त्र्यंबक मुंडे.
आपण त्यांच्याशी बातचीत करूयात की काय आपले नाव काय, कुठून आला आहात, काय सांगाल?
माझं नाव विठ्ठल त्र्यंबक मुंडे, राहणार बडवणी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. या गावातून मी वारीसाठी आमचे आजोबा पूर्वी या माऊली सोहळ्यामध्ये यायचे. आजोबांच्या नंतर आमच्या वडिलांनी काही दिवस वारी केली आणि वडीलही गेले. त्यानंतर आई आणि मी दोघांनी वीस पंचवीस वर्ष वारी केली. त्यानंतर आई सुद्धा आता एकशे दहा वर्ष वयाचे होऊन वारल्या आणि त्या गेल्याच्या नंतर आता माऊली माझ्याकडून सुद्धा या ठिकाणी मला सुद्धा वारी करण्याचा अनुभव माऊलीच्या कृपेनं मला सुद्धा मिळतोय आणि त्या वारीचा अनुभव आ- आमाप आहे, अलौकिक आहे आणि तो सांगता येत नाही. अशा प्रकारचा आनंद मला माऊलीच्या कृपेनं मिळतोय. मी अशी वंश परंपरेनुसार आतापर्यंत तीन पिढ्या ही ही परंपरा चालत आलेली आहे. तीन पिढ्यानुसार मी विठ्ठल त्र्यंबक मुंडे बडवणी गावातून दरवर्षी प्रमाणे याही वर्षी वारीमध्ये सहभागी झालो आहे. सर्वत्र या ठिकाणी यमाई शिवरीच्या ठिकाणी माऊली आज सासवडून जेजुरीकडे प्रस्थान करीत असताना जेजुरी या ठिकाणी मुकामाला माऊली थांबले असताना तुम्ही माझी मुलाखत घेतली, याबद्दल मी तुमचा पूर्ण पूर्ण आभारी आहे.
अ, कुठून चा- पायवारी चालू केली आपण?
आम्ही आमच्या गावाकडून आळंदी या ठिकाणी पायीवारी पूर्ण बडवणी ते गंगाखेड, गंगाखेड ते डायरेक्ट आळंदी पायीवारी आणि आळंदी ते पंढरपूर आणि पंढरपूर ते पुन्हा नंतर आळंदीला मी माऊलीला परत परत निर्मल यात्रेसाठी परतीला सुद्धा माऊली सोबत असतो आणि आळंदीला गेल्याच्या नंतर निर्मल यात्रा करून म्हणजे एकादश पूर्ण करून बारा सोडून मी आळंदीहून आपल्या गावी परतत असतो.
अ, वारीचा अनुभव कसा वाटतो?
वारी ही अलौकिक आहे, अनौपचारिक अशी अलौकिक वारी आहे. म्हणजे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोरे करे, तशा प्रकारे या याची गणनाच करता येत नाही, तिचं वर्णनच सांगता येत नाही. अशी इतक्या समुद्र कसा आहे तर समुद्रासारखाच, राम रावणाचं युद्ध कसं तर राम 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 रावणासारखंच, तशी उपमाच या माऊली सोहळ्याला देता येत नाही. अशा प्रकारचा हा भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा हा माऊली सोहळा या ठिकाणी दरवर्षी भरत असतो आणि या वारीमध्ये महान संत महात्मे, अधिकारी, कलेक्टर, तहसीलदार, खासदार, आमदार सर्व या ठिकाणी वारीमध्ये सहभागी होत असतात. मलाही या वारीमध्ये सहभागी होण्याचा या ठिकाणी माऊलीनं आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी पूर्ण पूर्ण माऊलीचा आभारी आहे. माऊलीनं अशीच माझ्याकडून जन्मोजन्मी सेवा करून घ्यावी जन्मोजन्मी न व्हावा योग अशाप्रमाणे या ठिकाणी माऊलीनं माझ्याकडून जन्मोजन्मी वारी करून घ्यावी हीच माझी माऊली चरणी प्रार्थना. रामकृष्ण.
कॅमेरामॅन सुरेश कुंभार सह अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर.